सोलापूर लोकसभेचे भाजपचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी आमदार विजयकुमार देशमुख यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली.
सोलापूर लोकसभेचे भाजपाचे अधिकृत उमेदवार आमदार राम सातपुते हे सोलापुरात आल्यानंतर त्यांनी माजी पालकमंत्री आमदार विजय देशमुख यांच्या सिद्धलीला या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. यावेळी आमदार विजय देशमुख यांनी सातपुते यांचा सत्कार करत विजयासाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी विविध विषयांवर सखोल चर्चा करण्यात आली. यावेळी भाजपाचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, शहर उत्तर निवडणूक प्रमुख राजकुमार पाटील, स्थायी समितीचे माजी सभापती संजय कोळी, शिवानंद पाटील, संजय कनके, नागेश भोगडे, अमर पुदाले, प्रसाद कुलकर्णी, सतीश कुदळे, विनोद मोटे, नागेश खरात, राणा यादव, किरण पवार यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.